नमस्कार मित्रमंडळींनो, खेड्यातील जीवन या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर व्हिडिओ सगळ्यांनी स्किप न करता पहा, व्हिडिओ खूप छान आहे.
वासरू सोडले धार काढण्यासाठी, आता धार काढून घेते मी.
धार काढून झाली. सर्वात आधी धार काढावं लागते, कारण का मुलांना दूध प्यायला लागतं. आणि मी आता इथं आधी वटा झाडून घेते, मग सगळं अंगण झाडून घ्यायला लागले आता. तर इथं बघा सकाळ सकाळचं वातावरण आहे आणि त्या दिवस उगून वर आलेला आहे.
इकडे टाकी गावात तिकडे टाका.
मुलांचं आवरून झालं आहे.
डाळिंब फवारा जायचंय का?
हा चला.
चला.
उन्हाच्या आधी फवारा
आ
उन्हाच्या आधी फवारा.
म्हशीला गवत वरलं टाकलं, निम्याला धरून नाही दूध कडू लागतंय.
बरं. मी निघालोय सकाळ सकाळ फवारायला, डाळिंब फवारायचे.
हा वाट फिरून ते माळावर घ्या.
राजा ओरकून जावा लवकर शाळेत. हो हां हम्म करते की जाताना. आलोय वर डाळिंबीमध्ये सकाळ सकाळ, सकाळच्या वाजले सात आणि हां सात वाजले की मग.
आज वाजले लय उशीर झाला तरी. मला वाटलं साडेसहा वाजले असेल.
आणि इकडं औषध करूस तर तर मी गवताचे गठोडे बांधून ठेवते, परत फवारल्यावर गुरांना न्यायला येत नाही. आणि इकडं बघा दिवस उगवून वर आलाय. औषध करून झालंय आणि इष्टी आपण चालत आहे. चला मग जाऊया आता फवारायला.
मला का
हा लय मला हा बांधा आलाय फट.
कुठं बांधा पाहिजे पूर्ण हिरव्यात गेला
हा घन कुठं ठेवलंय?
आलं औषध?
नाही अजून.
उशीर लागत जरा यायला. दरवेळेस आम्ही वरनं सुरुवात करतो तुकड्याला फवारायला, पण ह्या वेळेस आता खाली नळी होती त्याच्यामुळे खालनं सुरुवात केली. आता खालची दोन तुकडे घ्यायची आणि मग वरच्या तुकड्याला सुरुवात करायची. काय म्हणाला तुम्ही?
काय येणार नाही येणार तुम्ही.
गेलं का? काय काय तर ध्यानात ठेवा, बरोबर आहे. चला फवारून घेऊ. तर फवारून झालंय आता. इकडं नाही एवढ्यात नाही तिकडं आता आपल्याला.
थोडं खाली आली थोडं.
औषध पण संपलं, पाचशे लिटर पाणी पण संपलं आणि आपली बाग फवारायची पण झाली. बागाला चांगली कळी लागली आहे बघा. कळी म्हणजे फळ लागले आता. आणि सकाळच्या आठ वाजले ते, आम्ही सात वाजता फवारायला लागलो होतो. एक तास झाला फवारतोय. एका तासामध्ये पाचशे लिटर पाणी संपवलंय आम्ही. चला, आणि आता जाताना एवढं गवत बाहेर काढले, तेवढं गवत घेऊन जायचंय आपल्याला. मला वाटतं औषध सोडायचं काय की तिकडं नळी वडायचं चालू आहे. बंद झालं एस टी पी. बांधून आपण गाडीवर ठेवले आता. आता हे नेताना गाडीवर मी चालत चालले आता घरी.
हिने म्हणतो ना ट्रॅक्टरवाल्या.
तर माळावरनं चालले घरी आता. आणि मुलांची बस आली आताच. वाजल्या त्या, आले आता मी माळावर. तर चला खुरपून घेऊया आता. आता येळा कुठे आहे माझा? आत्या हो, येळा.
बसलोय आता पाणी प्यायला. अर्ध्या अर्ध्या पाती होत आले ते.
देऊ का?
प्या आधी तुम्ही, मग मी
घरच्या पाणी पण थोड्या वेळाने पाणीच राहत नाही गार.
उन्हाने. एक पात लागली आता माझी. आता इकडं दुसऱ्या पातीला सुरुवात करायला लागली. दुसरी पण अर्धी झाली, दोन तीन आकणं राहिले ते आता तेवढे करायचे पूर्ण. तर इथं पाती लागले ते आणि बाग बागा खुरपल्यावर किती छान दिसते कापून घेतल्यावर. तर आत्याच्या इथं गवत गोळा करायला लागले ते. डायरेक्ट तड पावडर रस्ता काय?
त्याला हे पण तिथे
बरं
ऊस आणू लाग तेवढं मागचं गार. ते पुन्हा तुझ्या मागं आणून टाक.
बरं बरं बरं.
आता बसलं ना मग देतो घरचं. काय तुम्हाला जाईल थोडं नाही ही गाडीवर न्यायला बांधलं. तिथनं आणून लाग म्हणजे पेंट बांधून होती दिवस मला जागी सरळ असं घेतलं असं सरळच खाली जाईल गाडी. असं तिथं बांधलं तू नाही तुम्हाला जाईल तेवढं तुमचं तुम्ही बघा. ठीक आहे. तिकडे घेऊन सोडलं मी बांधलं.
तर आले घरी आता मी इकडं. तर आता आपल्याला कपडे धुवून घ्यायचे ती. आणि आज महादेवाच्या काठी येणार आहे आज आमच्या इथं. तर इकडं पुढे येणारी माणसं आमच्या इकडे येऊन झोपतात, आराम करतात, त्यांना पाणी जेवण. इकडं स्वयंपाक करायला सुद्धा चालू आहे. महादेवाच्या माणसांना स्वयंपाक करतो आम्ही जर त्या वर्षी, पण ह्या वर्षी जर आम्हाला सुतक पडले त्याच्यामुळं आम्ही शेजाऱ्यांकडं स्वयंपाक करून घेतोय. प्रसाद चुकवायचा नाही द्यायचा. तर चला बाकीची कामं करून घेऊया आता. छोट्या छोट्या काट्या आधी पुढे येत होते, मग उद्या पहाटेच्याला मोठी काठी येते. तर साडेपाच वाजले ते आणि इकडं माझी गुरं पाणी दावाय चालू आहे ती. एक गई आणून बांधली इकडं. तर गई बांधता बांधता आपल्याला एक पक्षी दिसला होल्या नावाचा. तर त्या होल्या पक्ष्याचं पाय मोडलाय का काय झाले काय माहीत नाही, त्याला उडायला येत नाही आहे. ते बघा गेला तरी एवढं उडायला येत नव्हतं त्याला, पाय चेंबला होता त्याचा, तिकडे जाऊन बसलाय आता. चला आता आपण गुरं पाणी धावून घेऊया. शाळेतनं पोरं घरी आली, अभ्यास केला, जेवण केलं. आणि काय खेळताय रे?
जेवण बनवतो.
होय,
वडापाव बनवते याच्यासाठी.
वडापाव. बर.
तर ती ती का मालक आहे, ती मालक आहे.
होय काय रे दा बाल्या, तेवढा वाल बंद करून ये रा.
आई आई महादेवाचं महादेवाचे माणसं आली.
हा
हा, एक महादेवच्या हातात एक मोठी काठ होती आणि इथं मध्ये इथे एक असं असं इथं असं असं घाणेवाला मोठ्याला होतं.
त्रिशूळ होता, त्रिशूळ. त्रिशूळ. आई
होय,
हा,
आई
वाल बंद बंद करून नाही की. हा
आई एक
हा
माणसाच्या हातात त्रिशूळ होता आणि त्याला डमरू बांधलेलं होतं.
त्रिशूळ होता.
हा, ते महादेवाचं असतं रे.
महादेव ती.
तर आज दिवसभर म्हणजे रातभर आणि दिवसभर पण माणसं जाते ते बघा रस्त्यावर ना महादेवाची.
आणि काय काय खेळायला केलं
काय काय केले?
हो, ही चपाती करायला काशी
वडापाव.
बर.
वडापाव ह्याच्यामुळे म्हणतो का
हो का?
रडती आणि मातीत बुडवते जाऊन
हम्म, काय हो का, काय बोला. जेसीबी आणि ट्रकने काय करतोय?
खेळतात.
जेसीबी पंप झाला म्हणून आल्यावर तुला.
पंक्चर झालाय काय?
हा, ट्रकवर तुला.
ट्रकवर ठेवलाय काय?
हा
बर, मग आता ट्रकनं घेऊन चालाय पंक्चर काढायला जेसीबी.
हा.
बर,
आई आई ऐकी ट्रक केवढे केवढं
हा बोल की. ट्रक बारकी जेसीबी मोठा आहे काय?
हा.
बर. बाला ते पाणी बंद केलं का रे जारचं?
केलं.
केलं ह्या जारचं पाणी केलं का? बर, खेळताय मग तुम्ही आता?
हा, आणि कधी येतं मागं?
खेळा मग. दिसते ते रस्ता अख्खा वाहतो रो आता रातभर वाहतो. आणि आज पहाटेच्याला मोठी महादेवाची काठी येते. आता सगळे महादेवाचे भक्त जातात इथनं.
काय
गुरांना पाणी दावून आणि वैरण टाकून झाले आज लवकरच.
तू तिथं तुझा हात नसते का तिथे?
कुठं ग?
तू तिथं लाल
तिथं का काय झालंय? लाल जरत आहे काय? खायचे खायचे काय मग तुला? हा बर, देऊ काय पाडून? तीळ आणि तिथलं थांब घे, थांब, तुझ्या पायात चप्पल नाही. दाखव बघू कोणाकडे किती द्या. तर बापूने किस्सा भरून घेतलाय, राधाने पण घेतलाय. दा तुला गावली का नाही कधी? अयो लय गावले गेला का बघ. हम्म, छान आहे ते, पिकलंय ते ग्यार खावा आता. राधा तुला बघू किती गावले तुझ्या वाट्यात. हम्म, चल तिकडे बसून खावा चला. छान छान आहे ते खावा. बघा दिवस मावळायला लागलाय हळूहळू आणि दृश्य किती छान दिसते बघा दिवस मावळतीचं, तुम्हाला दाखवते.
मम्मी तिकडे बघ ना, कल्याणी वाटत होती बघ.
हा हा, तर इकडे बघा दिवस किती छान दिसतोय मावळलेला.
आई.
आणि संध्याकाळचे साडेसहा वाजले ते आता.
आई, मग ती चली कली कसला प्रकाश पडलेला आहे.
हा. हा, ढगाआड जायला लागला रे दिवस.
असं यायला लागलं.
हा.
आई.
तर महादेवाची माणसं आले ते आणि इकडं चालू आहे मुलांचं हलगीच्या तालावर नाचते ती. कळत नाही त्यांना. तर इथं संध्याकाळच्या नऊ वाजले ते आणि मोटर चालू झाली, पाण्याची लाईट आली आताच. तर भुईमुगाचे दार धरायला लावले ते, मामा गेले ते तिकडे दार धरायला. आणि इथं आपल्या दोन बो मोटरचं पाणी चालतंय बघा कसलं भारी. आणि इथं आत्या आता सकाळची सकाळी लेकरांना उशीर होतो म्हणून आताच बाटली भरून घेते त्या पायाच्या पाण्याची. तर इकडे बाटल्या भरायला चालू आहे.